बघितलं, परत लाईटनिंग झाली.
तर कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू vlog मध्ये. आज ॲक्च्युली लास्ट vlog मध्ये तुम्ही जे बघितलं की मी कशासाठी गेलेलो देवदर्शनाला मोठ्या राईडसाठी गावाला, तर माझं होतं लग्न. आता हा तुम्ही जो video बघताय तो ऑलमोस्ट 7-8 दिवसानंतरचा आहे. सो आमचं लग्न झालेलं आहे, सौम्या माझ्याबरोबर आहे आणि आम्ही या video ची सुरुवात करतोय. आम्ही ॲक्च्युली निघालोय फिरायला आमच्या लग्नानंतरच्या ट्रिपसाठी, sort of a honeymoon trip. आता आम्ही आहोत रिक्षामध्ये चाललोय एअरपोर्टला. आता आपली या video पासून अजून एक travel destination ची सिरीज स्टार्ट होते, सो बघत राहा. ह्याच्यामध्ये खूप एक्झॉटिक लोकेशन्स दिसणार आहेत तुम्हाला.
हे वर दिसतंय, इथून आम्ही आलोय आत्ता. लेरोईचं जे मेन रिसेप्शन आणि जो ग्राउंड एरिया आहे, बट हे इथून असं round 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 करून शेवटी हा रस्ता इथपर्यंत येतो आणि मग इथून आपण ह्या इथून आपल्याला जायचं आहे इथे मागे. हे जे आहेत ना, हे फ्लोटिंग हट्स आहेत.
सो फायनली आपण पोचलो इकडे आपल्या एक्झॉटिक destination ला, जे की आहे Le ROI Floating Huts in Tehri Lake. तर हा आमचा रूम आहे, 12 नंबर अचिकेत. आम्ही तुम्हाला एक छोटी रूम टूर देतो. असा आपला एंट्रन्स आहे, वुडन कॉटेज टाईप रूम, मस्त असं बेड, AC पण आहे. सौम्या,
हाय.
ढकल ढकल जोरात. <laughs> आणि मस्त अशी मोठी गॅलरी ही सगळ्या रूम्सना आहे बघताय. आणि खूपच ब्युटिफुल असा tehri lake आणि ओव्हरऑल आजूबाजूच्या सगळ्या डोंगरांचा व्ह्यू. छोटासा सोफा आहे, एक छोटा फ्रीज आहे आणि टी कॉफीचं केटल सेटअप आहे, एक वर्क डेस्क आहे आणि टॉयलेटरीजमध्ये सगळं जेवढं मिळतं तेवढं सगळं आहे. Body lotion, conditioner, shower gel, shampoo, soap, vanity, sanity, काय काय काय. आणि बेडच्या मागे एक छोटं टॉयलेट, त्याच्या मागे शॉवर. एवढं सगळं ॲक्च्युली त्यांनी म्हणजे फ्लोटिंग बनवलं आहे, हेच खूप मोठी गोष्ट वाटते. ब्युटिफुल अशा व्ह्यूमध्ये बसलो आहे. फायनली आज असं वाटतं की आज स्टार्ट झाली आहे ट्रिप काइंड ऑफ. आत्ता आम्ही इकडे चेक इन केल्यानंतर. So welcome to dehradun. आम्ही ट्रिप स्टार्ट केलेली काल, जे मी तुम्हाला बोललो की आता आम्ही प्लेनमध्ये चाललो आहे, म्हणजे फ्लाईट बसायला चाललेलो आणि फ्लाईटचे काही जे तुम्ही शॉर्ट्स आधी बघितले. सो आम्ही आलो आहे dehradun मध्ये आमच्या पोस्ट वेडिंग ट्रिपसाठी. आणि dehradun मध्ये आम्हाला फिरण्यासाठी 2-3 ऑप्शन्स होते जेव्हा आम्ही आयटिनरी बघत होतो. musssorie ला एका जायचं होतं, musssorie खूप जवळच आहे dehradun पासून वरच. आणि ही जागा जी आहे ही आम्ही इंस्टाग्रामवर बघितलेली. तर यामध्ये इंस्टाग्रामवर होती बट म्हणजे बघितली तर होती, बट he actually mussoorie आणि dehradun पासून बऱ्यापैकी लांब होती. हा एरिया आहे tehri, न्यू tehri असं नाव आहे, TEHRI. So new tehri ह्या एरियामध्ये हा लेक आहे, न्यू tehri lake.
मला वाटतं ही नदीच आहे tehri, पण हा लेक जो झाला आहे त्याचं कारण हे आहे की इथे डॅम आहे, tehri डॅम आहे तो. म्हणजे आम्ही ह्याच्या आधी एका छोट्याशा एका स्टेमध्ये होतो, त्यांनी काकांनी आम्हाला सांगितलं की हा world's like Asia's first biggest dam असं काहीतरी आहे वाटतं. आता त्याचं ऑथेंटिकेशन मला नक्की माहिती नाही, बट मी ते जर असेल तर मी ते तुम्हाला इथे दाखवेन विकिपीडियाचं. सो हां, तर काल झालं असं की आमची फ्लाईट फर्स्ट डे होता, फ्लाईट होती 3:30 वाजताची. फ्लाईटने आम्ही उतरलो इकडे तेव्हा 5:30 अराऊंड झालेले, 6च्या आसपास आम्हाला बाहेर पडायला झाले. आणि इथे येण्यासाठी dehradun च्या जॉली ग्रँट एअरपोर्टवरनं अराऊंड 80 किलोमीटर्सचा प्रवास आहे. तर त्यासाठी आम्ही कॅब केली. कॅबने आमच्याकडनं घेतलेले 3200 रुपये, जे की एअरपोर्टवरनंच केलेली आम्ही कॅब. आणि जर तुम्ही उबर किंवा असं काही बघत असाल, उबर आउटस्टेशन वगैरे मिळू शकतं, बट एअरपोर्ट युनियन असल्यामुळे एअरपोर्टच्या आत येत नाही, तर तुम्हाला थोडंसं बाहेर जायला लागतं. आणि एक जागा आहे रिंग रोड म्हणून, तिथपर्यंत जायला लागतं. तिथून पुढे मे बी ओला आउटस्टेशन किंवा उबर आउटस्टेशन ते तुम्हाला मिळू शकतं. बट त्याची प्राईस होती अराऊंड 2500, 2600 रुपये समथिंग. तर आम्ही ॲक्च्युली एवढा विचार नाही केला, 3200 रुपये सम 400-500 रुपयाचा फरक होता. एकदा दोनदा आमची कॅब आहे ना कॅन्सल झाली, आम्ही सांगितलं जेव्हा त्यांना की आम्हाला इथे इथे जायचं आहे तर कॅन्सल झाली. तर त्याच्यामुळे असं डाऊटफुल वाटत होतं की आपण उगाच बाहेर गेलो आणि ते नंतर बोलले की नाही आता आम्ही नाही जात वगैरे, तर मग प्रॉब्लेम होईल, म्हणून आम्ही एअरपोर्टवरनंच कॅब करून टाकली. सो tehriसाठी कॅब केली 3200 रुपये. tehriपर्यंत आम्हाला जिथे पोचायचं होतं, आम्ही ॲक्च्युली विचार काय केला की आपण रात्री एनिवे पोचणार आहे, तर त्या रात्रीच्या झोपण्यासाठी फक्त तर उगाच असं एक्झॉटिक किंवा मस्तवाला रिसॉर्ट वगैरे असं बुक करून काही फायदा नाही. सो आम्ही एकदम बेसिक होमस्टे बुक केलेला, मेरा गाव होमस्टे असं नाव आहे होमस्टेचं, मेरा गाव होमस्टे. एकदम मस्त हॉस्पिटॅलिटी. एक काका होते आजोबा ते सांभाळणारे, आणि त्यांची 2 पोरं असतात, बट पोरं नव्हती आणि फक्त काकाच होते. बट एवढी मस्त हॉस्पिटॅलिटी त्यांनी केली आम्हाला की एकदम मस्त. फक्त ऑब्व्हियसली रूम वगैरे एकदमच बेसिक होतं, त्यामुळे मी त्याचा काही video वगैरे काढला नाही. खूपच बेसिक, जसं आपण आपल्या घरात राहतो तसा एकदम बेसिक रूम होता. सो मी त्याचा काही video वगैरे काढला नाही, पण हॉस्पिटॅलिटी खूपच मस्त, काका बोलत वगैरे खूप मस्त होते, खाणंपिणं पण चांगलं होतं, एकदम मस्त. 40 रुपयाला हे होता, आलू पराठा होता, एवढा मस्त आलू पराठा. म्हणजे इथे नॉर्थला आलो की आलू पराठा, मोमोज हे सगळं आलंच असं होतं. सो ते केलं आम्ही आणि त्या रात्री फक्त झोपून गेलो. तो सौम्याची तब्येत थोडीशी डाऊन झालेली ॲक्च्युली प्रवासामुळे, कारण प्रश्न असा होता की तुम्ही जर एअरपोर्टवरनं इथे येताय न्यू tehriला तर 80 किलोमीटर्स आहे, बट 80 किलोमीटर्स जायला 3 तास कमीत कमी लागत आहेत, कारण खूप ट्विस्टी रोड्स, म्हणजे पूर्णपणे घाटाचाच रस्ता, पूर्ण घाटाचा रस्ता, आणि एवढे ट्विस्ट म्हणजे आपल्यासारखा नाही इकडे, म्हणजे जसं की आता महाबळेश्वर, पाचगणी हे घाटांमध्ये कसं एकदम स्विफ्ट टर्न्स, थोडे थोडे स्ट्रेट पॅचेस असं असतं, असं नाही झूप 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 फुल नागमोडी वळणं, तसा प्रकार होता. तर एवढं ढवळत होतं पोटात की जरा 2 मिनटं बसता येत नव्हतं, एकदा इकडे एकदा इकडे असं चालू होतं सगळं. पण त्याच्यामुळे जरा तिचं पोट खराब झालेलं आणि रात्री तिला ताप पण आलेला. सो थोडंसं तब्येत खराब होती, बट आता शी is fine. औषध वगैरे आम्ही ऑलरेडी कॅरी केलेली. त्या काकांनीच आम्हाला इथे सोडलं, कारण इथे travel चा खूप प्रॉब्लेम आहे. ते काका म्हटले बसेस असतात बट टाईम टाईमने असतात थोड्या, तर तुम्ही बसेसमधनं पण जाऊ शकला असता. आता ते मेरा गाव होतं, ते आम्ही ॲक्च्युली ह्याला हे आधी बुक करून मग ते जवळात जवळ जे मिळेल ते म्हणून ते आम्ही होमस्टे बुक केलेला. तिकडून इथे यायला काय 5च मिनटं लागली असतील गाडीने, 5-7 मिनटं. त्यांनीच आम्हाला सोडलं. आणि आता इथे आलो आहे, लेरोई हे नाव आहे, ह्याचं नाव आहे लेरोई tehri, LEROI tehri जागेचं नाव. इथे आता तुम्हाला 2 प्रकारचे रूम्स आहेत. एक लँडवर पण आहे, इथून पुढे जिथे आपण आधी होतो तिथे, जिथून आम्ही आलो येताना रस्त्यावर, तर लँडवर त्यांचं ग्राउंड लेवलची घरं पण आहे, म्हणजे कॉटेजेस पण आहेत, रूम्स पण आहेत, पण ते बऱ्यापैकी वर आहे, म्हणजे 1.5-2 किलोमीटर असं ते वर आहे. आणि ह्या पाण्यात तुम्हाला इथे यायचं असेल तर हे फ्लोटिंग हट्समध्ये बुकिंग करायला लागतं. सो आम्ही हेच बुकिंग करून आलो, कारण सौम्याला हे इंस्टाग्रामवर बघून हेच आवडलेलं. एक्सपिरियन्ससाठी म्हणाल तर खूपच मस्त आहे, एकदमच डिफरंट आहे. एकदम धरणाच्या लेकमध्ये आपण पाण्याच्या मध्ये राहतोय, आजूबाजूला काही नाही आहे. एक बोट असते जी आपल्याला इथे सोडून जाते, जी तुम्ही बघितलात आधी. मग आता इथे तुम्हाला एक रेस्टॉरंट पण आहे, छोटंसं कॅफे टाईप. संध्याकाळी आपल्या इथे कॅफे जो रेस्टॉरंट असणार तिथे लाईव्ह म्युझिक वगैरे असतं असं बोलले. So kind of exotic experience, but खूप डिफरंट काइंडचा एक्सपिरियन्स आहे. आणि मी येताना त्यांच्या एंट्रन्सजवळ वाचलं की हा त्यांचा गव्हर्नमेंट अप्रूव्ड प्रोजेक्ट टाईपचा गोष्ट आहे. सो हे गव्हर्नमेंट सबसिडीमध्ये वगैरे जसं म्हणजे महाराष्ट्र टुरिझम वगैरे कसं असतं तशा टाईपचं ज्या ज्या स्टेटचं टुरिझम डिपार्टमेंट्सकडनं हे सबसिडाईज प्रोजेक्ट असावा हा. आणि त्या मानाने खूप मस्त एक्सपिरियन्स आहे. फक्त हां, एक प्रॉब्लेम असा झाला आहे की आम्ही विचार करून आलो की थोडीफार थंडी असेल, तर थंडी तर अजिबातच नाही आहे. दिवसा इथे 36-34 असं टेम्परेचर आत्ता चालू आहे, जसं मुंबईला आहे तसंच सेम टेम्परेचर आत्ता इथे चालू आहे. आणि रात्री रात्री थोडं कमी होतं. रात्री आम्ही काल होतो तोपर्यंत 24, 23, 22 असं झालेलं, म्हणजे बेसिक घरात AC लावतो तशा टाईपचं टेम्परेचर इथे होतं. थंडी असं ॲज सच काही नाही आहे, बट ठीक आहे, चालून जातं. आम्ही ॲक्च्युली कपडे आता हे मी हुडी घातलं आहे, बट ॲक्च्युअलमध्ये एवढं इथे घालण्यासारखी तर अजिबातच काहीच नाही आहे थंडी. मी बनियान घालून पण आता बसू शकतो, सँडो असा प्रकार आहे. जस्ट मी आता फ्रेश अंघोळ करून आलो आहे म्हणून घातलं आहे बाबा नवीन कपडे, असं झालं. इथे फ्लोटिंग हट्समध्ये जर तुम्हाला राहायचं असेल तर तुम्हाला इथे एकच प्रॉब्लेम आहे की इथे व्हेजिटेरियन फूड आहे आणि नो अल्कोहोल, कारण ह्यांचं लोकल्सच्या मते tehri रिव्हर जी आहे त्यांना ते ॲज अ देवी मानतात. सो tehri देवी टाईपचं असं आम्ही ऐकलं एका ह्याच्याकडनं, हाऊसकीपिंगवाल्या मुलाकडनं. त्यामुळे इकडे व्हेजिटेरियनच फक्त सर्व होतं. आणि जर तुम्ही वर राहत असाल लेरॉयच्या लँडवाल्या रूम्समध्ये तर तिकडे नॉन व्हेजिटेरियन वगैरे सगळं अलाउड आहे. आम्ही तिथेच ब्रेकफास्ट करून आलो तर तिथे सगळं होतं, आम्ही मेनू कार्डमध्ये बघितलेलं. इथे आलो आहे तर सेम मेनू आहे, फक्त नॉनव्हेज काढून बाकी सगळं जेवढं व्हेजिटेरियन आहे तेवढं सगळा मेनू इकडे आहे. सो तो एक लक्षात ठेवून चला की तुम्ही स्वतः पण घेऊन नाही आलात तर बेटर आहे, कारण ते नदीला खूप मानतात तसं. आणि नाहीच घेऊन यायचं, व्हेजिटेरियन खाणं, मस्त एक्सपिरियन्स घ्या राहायचा, व्ह्यूज बघा. व्ह्यूज एवढे बाप आहेत की तुम्हाला हंबल काय म्हणजे कायच करून टाकतील. एवढे ह्यूज डोंगर, ह्यूज डोंगर, ह्यूज पाणी. आपण ह्या जगात नाममात्र आहोत ह्याची जाणीव करून देणारा हा नेचर आहे, जे तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळेल. आणि आम्ही तेच एक्सपिरियन्स करायला आलो आहे. खूपच मस्त वाटतंय. आलो तेव्हा पटकन video काढून घेतला पहिला. आता बघताय रूमची हालत काय आहे. प्रत्येक गोष्टीवर काही ना काहीतरी आहे. बेडचा मेस. हो हो, कळतंय का किती वाजले असतील आता तुम्ही गेस करा. 4:30 वाजले आणि काय चाललंय वेदरचं काय कळतच नाही. फुल पाऊस, पावसाचा वेदर चालू आहे. असं वाटतं तिथे वर खूप मजबूत पाऊस पडतो. इथे पण मला थोडेसे थेंब लागत आहेत, बट वारा मजबूत जोरात वारा चालू आहे आणि फुल वेदर कायच्या कायच चाललंय.
मी एक मूवी बघत बसलेलो, सौम्या झोपली आहे. बघितलं परत लाईटनिंग झाली. जस्ट उठून पूर्ण पडदे बंद होते आणि अचानक फक्त पडदा ओपन करून बघितलं तर सगळी हवा हवा इकडे चालली आहे, वारा पूर्ण पाण्याला तिकडे ढकलतोय. आणि बाहेरून बघतो तर त्या साईडला फुल, हे बघा आवाज बघा,
हो हो, मजबूत पाऊस पडणार आहे असं वाटतंय. ते बघा तिकडे दिसतंय.
कायच अमेझिंग चालू आहे इकडे. काय वातावरणाचं काय चालू आहे कळत नाही, बट जे आता एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे ते तर आउट ऑफ the world असणार असं वाटतंय. I guess पाऊस पडायला चालू झाला तिकडे, आता पाऊस येतोय बघा.
Jet ski, boats, साऱ्या बोट्स. पाण्याला अजिबातच शांतता नाही आहे, नुसतं धाडधूड धाडधूड आपटतंय. वेव्स वर वेव्स सुटतच चाललेत कारण वाराच एवढा आहे. आम्ही पण फुल पॅक आहे कारण वारा एवढा आहे, थंडी मजबूत वाजते, त्यात ह्या पोरीची तब्येत बरी नाही.